आंतरराष्ट्रीय सर्कस नकाशावर पुण्याचे नाव ठळकपणे नोंदवणारी जागतिक कीर्तीची RAMBO CIRCUS पुण्यात सिंहगड रोड येथे फन टाईम थिएटरच्या मागील मैदानात शनिवार दिनांक 8 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. सर्कसचे रोज दोन शो आयोजित केले जाणार असून शनिवार, रविवार आणि सुट्टीच्या दिवशी तीन शो होणार आहेत. कोरोनाच्या नंतर नव्या जोमाने सुरू झालेल्या रॅम्बो सर्कसमध्ये 1200 प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था आहे. यामध्ये 125हून अधिक स्त्री पुरुष कलावंत असून सर्कसचा स्वतःचा स्वतंत्र बँड आहे. यामध्ये डिजिटल हत्ती हे विशेष आकर्षण असणार आहे. शिवाय मृत्यूगोलात मोटरसायकलवरून चित्तथरारक कसरती, Wheel of Death, flying trapeze, sword balance, juggling, quick change, e skating, candle water show, escaping jump, rollabola, baby rope, globe, ring dance, German wheels, ring of death, cycle menorah आदी कलाप्रकार प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतील. सर्कसमध्ये पाच विदूषक असून वैविध्यपूर्ण करामतीच्या द्वारे ते बच्चे कंपनीला आनंद देतील. सर्कसचा मुक्काम एक महिना आहे.